कधी कधी एकच व्यक्ती हजारोंच्या आयुष्याला दिशा देऊन जातो. कुष्ठरोगांसाठी समाजाने पाठ फिरवली, पण एका व्यक्तीने त्यांना आपलेसे केले. हा प्रवास आहे महाराष्ट्राच्या मातीतला एक असामान्य कार्यकर्त्याचा, बाबा आमटे. 1914 साली वर्धा येथे जन्मलेले मुरलीधर देवीदास आमटे ते पुढे बाबा आमटे म्हणून ओळखले गेले. बालपणापासूनच त्यांच्यात सामाजिक न्यायासाठी झगडण्याची जिद्द होती. वकिलीचा अभ्यास करत असतानाच त्यांनी समाजातील अन्याय आणि विषमता यांच्यावर बोट ठेवायला सुरुवात केली. कुष्ठरोगांसाठी समर्पित जीवन. एक दिवस एका कुष्ठरोग्याला पाहून बाबा हादरले. लोक ज्या व्यक्तीकडे पाहायलाही घाबरतात, त्या व्यक्तीकडे त्यांनी प्रेमाने हात पुढे केला. त्या क्षणाने त्यांच्या आयुष्याचा मार्ग बदलून टाकला. त्यांनी ठरवलं, या समाजाने दुर्लक्षित केलेल्या लोकांसाठीच आपलं आयुष्य घालवायचं. आनंदवनाची स्थापना. 1949 मध्ये त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यात anandwan या संकल्पनेला जन्म दिला. हे फक्त आश्रयस्थान नव्हे, तर एक स्वावलंबी, आत्मनिर्भर जीवनपद्धतीचे उदाहरण बनले. येथे कुष्ठरोग्यांनी फक्त उपचारच नाही, तर कला, शेती, व्यवसाय यात भाग घेऊन नवे जीवन मिळवले. व्यापक सामाजिक कार्य. बाबा आमटे हे केवळ कुष्ठरोग्यांसाठीच नव्हते. नर्मदा बचाव आंदोलन असो, पर्यावरण रक्षण असो की आदिवासींचे हक्क, त्यांनी प्रत्येक लढ्यात स्वतःला झोकून दिलं. त्यांचा प्रत्येक कृतीतून मानवतेवरचा विश्वास दिसतो. पुरस्कार आणि गौरव. बाबा आमटेंना पद्मविभूषण, रेमन मॅगसेसे, टेम्पल्टन आणि गांधी शांतता पुरस्कारासारखी अनेक मान्यता मिळाल्या. पण त्यांच्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार होता कुष्ठरोग्यांच्या डोळ्यात दिसणारा आत्मसन्मान. आज आपण जितके प्रगत झालो आहोत, तितकेच विसरतोय त्या व्यक्तींना ज्यांनी आपल्या समाजातल्या अंधकाराला दूर केले. चला पुन्हा आठवूया त्या दिव्य पुरुषाला ज्यांनी आपल्याला खऱ्या मानवतेचा अर्थ शिकवला, बाबा आमटे, ज्यांनी मानवता हाच खरा धर्म म्हणून ते जगले.